बाबा ते पत्र पाठवायचे. जे बुवा काय करतात, व्हॉट्सॲपवर मेसेज पाठवतात, पसरवण्यासाठी निश्चितपणे करतात. वैज्ञानिक दृष्टिकोन हा शिक्षणातून आला पाहिजे. आणि समाजसुधारक आणि भारतीय संविधानाने जो मूल्य आशय दिलेला आहे तो आम्ही वर्धित करतोय. चिकित्सेचा अधिकार दिलेला आहे. आणि जगभरातला कोणताही धर्म लोकांचं वाईट करा, लोकांना अंधश्रद्धेत गुरफडा आहे नाही.
या जगात आता आधुनिक एकविसाव्या शतकात माहिती आणि तंत्रज्ञानाचा विस्फोट झाला असताना जे बुवा आहेत त्यांनी या तंत्रज्ञानाचा कसा उपयोग केलेला आहे?
खरं तर महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती गेली छत्तीस वर्ष महाराष्ट्रामध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन रुजवण्याचं काम करत आहे. आणि आपण जर महाराष्ट्रामध्ये पाहिली परिस्थिती पाहिली, तुम्ही जो प्रश्न विचारलेला आहे की बुवा बाबा आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करतात, ही गोष्ट सत्यच आहे. आपल्या लहानपणी आपण पाहत होतो की हे बुवा बाबा ते पत्र पाठवायचे आणि पत्रामध्ये लिहायचे की तुम्ही सात पत्र पाठवा, वीस पत्र पाठवा, नाही पाठवलं तर तुमचं नुकसान होईल. आता जे बुवा काय करतात, व्हॉट्सॲपवर मेसेज पाठवतात. म्हणजे ते आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर हे वेगवेगळ्या पसरवण्यासाठी, अंधश्रद्धा पसरवण्यासाठी निश्चितपणाने करतात. मग काय करा व्हायला पाहिजे? खरं तर काशी सर आता म्हणालेप्रमाणे वैज्ञानिक दृष्टिकोन हा शिक्षणातून आला पाहिजे, तो येताना दिसत नाही. तुमचा तो दुसरा प्रश्न होता की बाबा धर्माचा देखील वापर करतात, तर त्याच्यामध्ये असं आहे की महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचं एक आमची पंचसूत्रीमध्येच आहे की महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचं दुसरं पंचसूत्र असे आहे की दुसरं सूत्र असं आहे की समाजसुधारक, संत आणि समाजसुधारक आणि भारतीय संविधानाने जो मूल्य आशय दिलेला आहे तो आम्ही वर्धित करतोय, तो कृतिशील करतोय. आणि मग भारतीय संविधानानं प्रत्येक भारतीयांना ही धर्मचिकित्सेचा अधिकार दिलेला आहे. आणि जगभरातला कोणताही धर्म लोकांचं वाईट करा, लोकांना अंधश्रद्धेत गुरफडा आहे नाही. माणसाला उन्नत करण्यासाठी धर्म निर्माण झालेले आहे. माणसासाठी धर्म आहे, धर्मासाठी माणूस नाही. ही गोष्ट आता कुठं तर सांगण्याची गरज आहे. कारण प्रत्येक धर्म हा मी श्रेष्ठ आहे, माझा धर्म श्रेष्ठ आहे, हे धर्म मार्तंड सांगताना दिसत आहे.
परंतु सर, आता शिकलेले लोक आहेत ते सुद्धा या बुवाबाजीला बळी पडताना दिसतात.
हा आता तुम्ही जो मुद्दा शिक्षणाचा आणलेला आहे, तर शिक्षण, आजचं शिक्षण काय आहे आपल्याला? आजचं शिक्षण हे नोकरीसाठी शिक्षण की काय, फक्त नोकऱ्या मिळण्याचं शिक्षण आणि एक मशीन तयार करायचं शिक्षण निर्माण झालेलं आहे. म्हणजे तुम्ही जर पाहिलं, तुम्ही आता बालवाडीमध्ये पहिलीमध्ये ॲडमिशन घ्यायचं म्हटलं तर लाखो रुपयाची फी मोजावी लागते. यातून काय होतं, प्रत्येक पालकांची अशी अपेक्षा झाली की मला माणूस नको आहे तर एक प्रॉडक्ट तयार झालं पाहिजे, म्हणजे शिक्षणातून एक मशीन तयार झालं पाहिजे, पैसे निर्माण करेल. मूल्य, मानवी मूल्य निर्माण करणारं शिक्षण नाही आता याच्यामध्ये. म्हणजे तो परत तोच प्रश्न येतो की वैज्ञानिक दृष्टिकोन निर्माण शिक्षण दिले जात नाही. मग शिकलेले लोक आहेत त्यांना खरंच वाटतं. कालचाच तो किस्सा आहे की आम्ही पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करायला गेल्यानंतर तिथं त्या ठिकाणी तिथे जे पोलीस होते ते म्हणतात की मग जादूटोणा असतो का?
म्हणजे हा प्रश्न शिकलेल्या माणसाला पडतो आहे. म्हणजे याचं कारण की वैज्ञानिक दृष्टिकोन नाही, तर वैज्ञानिक दृष्टिकोन हा कुठल्या दुकानात मिळत नाही, तो अंगीकारावा लागतो, तो स्वीकारावा लागतो. त्या स्वीकारण्याच्या पायऱ्या आहेत आणि त्या पायऱ्या जोपर्यंत शिक्षण व्यवस्थेमध्ये येत नाहीत तोपर्यंत लोक शिकले तर फक्त नोकरीसाठी शिकले, आपलं आर्थिक सोर्स निर्माण करण्यासाठी शिकले असं म्हणावं.